नाही, फार बालिशपणाचे आहेत.
अहो, यांचे कोंबड्या कापून खात्याचे.
गणेश नाईक साहेबांचा निर्णय काय आहे याच्यावर? शेळ्या सोडायच्या. अरे शेळ्या सोडून बिबटे वाढतात का कमी होते? हा असले निर्णय नकोय आम्हाला, आमच्या सुरक्षिततेसाठी निर्णय हवे.
साहेब, आम्ही इथं शांत बसतो. इथं लावा ना फोन तुम्ही, इथं बोला ना, आम्ही शांत बसतो.
हा
नाही नाही,
त्या मॅन जो
नाही नाही, तुम्ही बोला ना लगेच. कधी बोलणार आणि कधी करणार?
लावा ना फोन त्यांना, फॉरेस्टरला फोन लावा ना तुम्ही.
लगेच करा ना इथे. आजच्या आज शूटची ऑर्डर साईन झाली पाहिजे.
हा एक एक एक
बोलणार आणि करणार हे सगळं हवेत.
अहो, तुमचा माणूस नाही, साधा शिपाई माणूस नाही तुमचा इथं आला.
नाही साहेब, कोण नाही आलं.
कोण आलता तुमचा माणूस? जो माणूस आला त्याला इथं बोलवा.
आता तुम्ही जाऊ दे. तुम्ही आले, तुम्ही आले.
कोण माणूस होता तुमचा?
ऐका ना हो सर, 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 ऐका ना सर. हो सर, तुम्ही आले तो आता दिसले का तुम्हाला कोणी आता?
सांगा ना कोण माणूस आलता?
तुम्ही आज इकडे दिसले
मग येणार
कधी आले सर ते? कधी आले?
किती वेळा आले तुम्ही?
आम्ही होतो इथे. कधी आले विचारा बरं त्यांना. इथं आलेच नाही समोर ते. आलते अहो.
अरे, साईड नाही होते, इथे आले का ते?
एकदम बालिश निर्णय. असले निर्णय घेणारे म्हणजे खरंच त्यांची बुद्धी राहिली का हा विचार होणं गरजेचं आहे ना.
मग आम्ही कुठे होतो मग? आम्ही कुठे होतो?
आलेच नाही ते.
हा
त्यांचे अधिकारी आले जवळ नाही आले म्हटले.
हो सर.
तुम्ही आजच ऍक्शन घ्या साहेब.
ऐका, तुम्हाला सांगतो प्रॉब्लेम काय आहे माहिती का? तुम्ही येताय, तुम्ही सांगून जाणार आम्ही उपाययोजना करताय. फॉरेस्ट डिपार्टमेंट काहीच उपाययोजना करत नाही.
आता तुमचे लोक काय म्हणतात, गाणी लावा. आता गाणी कुठून लावायची?
आम्ही तुम्हाला कळवलेला जवळजवळ दोन तास होत आले, तुम्ही दोन तासाने आले. तुम्ही कुठे असं ऐका, तुमचा आपली माणसं कुणी तिथं आलेलं नाही. नाही तुमचा एक एक स्वतः माणूस दाखवा तुमचा फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या इथं आलेला. आणि दुसरा विषय असा आहे की तुम्ही इथं येणार, इथं येणार, तुम्ही सांगून जाणार, आश्वासन देणार लोकांना. आज ते निप्र निरापराध बार हे झाले, तुम्ही बघताय तिथं काय परिस्थिती झालेली साहेब. तिथं तुम्ही इथं लोकांना येणार, सांगणार साहेब असं झाले, आम्ही आता उपाययोजना करू. उपाययोजना काय आहे? तुम्ही त्यावेळेस ती त्याच वेळेस तिथं सांगितलं होतं की यापुढे या परिसरात एकही बिबट्याचा बळी जाणार नाही.